ahmednagar शहरातील पाईपलाईन रोडवरील श्रीराम चौकात पार्किंगमध्ये शेख मोहम्मद इलियास यांनी लावलेली त्यांची मोटरसायकल चोरीला गेल्याची तक्रार अहमदनगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील जीपीओ रोड बाबा बंगाली येथील रहिवासी शेख मोहम्मद इलियास यांनी तोफखाना पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, सन 2015 साली मी घेतलेली पांढऱ्या रंगाची होंडा कंपनीची एव्हिएटर गाडी माझा मुलगा इसरार हा अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोड श्रीराम चौक येथील गॅलेक्सी सलून येथे घेऊन गेला आणि सलूनच्या पार्किंगमध्ये त्यानं ती गाडी लावली. मात्र सलूनमधून बाहेर आल्यानंतर पार्किंगमध्ये लावलेली गाडी त्याला दिसली नाही. त्याने पार्किंगमध्ये आजूबाजूला शोध घेतला, मात्र ती कुठेच आढळली नाही. त्यानंतर आपली गाडी चोरीला गेल्याची खात्री झाली आणि त्यानंतर याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यात आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात शेख मोहम्मद इलियास यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.